सकाळ सकाळ असा ग्लुटेन फ्री नाश्ता आपल्याला मिळाला तर कुणाला नको आहे. मस्त असा crispy डोसा आज आपण इथे तयार केलेला आहे. घरातील लहान मोठे सर्वच आवडीने खातील असा मस्त नाश्ता आज आपण इथे तयार केलेला आहे. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेली आहे ज्वारी. तर एका भांड्यामध्ये आपण ज्वारी काढून घेऊया. ज्वारी स्वच्छ करून घ्यायची आहे. दीड कप इथे मी ज्वारी घेतलेली आहे. आता पाणी घालून आपण ज्वारी जी आहे ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे ज्वारी घेत चोळून चोळून चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. आता हे पाणी आपण काढून टाकूया आणि इथे मी ज्वारी जी आहे ती दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ज्वारी बुडेल इतकं ह्यामध्ये पाणी घालायचं आणि हे झाकून आपल्याला आठ ते दहा तास भिजत ठेवायचं आहे. यानंतर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही गोटा उडदा डाळ आहे, तर ही पाऊण कप मी घेतलेली आहे. यामुळे रिझल्ट चांगला येतो. तुम्ही रेग्युलर डाळसुद्धा वापरू शकता. एक चमचा इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि आता हे देखील आपल्याला व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर डाळ आपण चोळून चोळून चांगली स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने डाळ देखील मी धुवून घेतलेली आहे आणि आता डाळ बुडेल इतकं पाणी घालून हे आपण भिजत ठेवूया आठ ते दहा तास. तर इथे मी सकाळी हे भिजत घातलं होतं, आता रात्र झालेली आहे, दहा तास झालेले आहेत. ज्वारी जरी कडक दिसत असली तरी ती थोडीशी नरम झालेली आहे पहा. आता ह्या ज्वारीतलं पाणी आपण काढून टाकूया आणि दोन बॅचेसमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही ज्वारी काढून घेते. त्यामध्ये थोडंसं अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करायची आहे. जितकं शक्य असेल तितकं ज्वारीला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपण सेकंड बॅच पण तयार करून घेतलेली आहे. तर ज्वारीचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता सर्व पीठ आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे आपण पाहतोय उडदाची डाळ. उडदाची डाळ आता बघा मस्त अशी दुप्पट फुललेली आहे आणि मेथीचे दाणे देखील मस्त असे फुलून आलेले आहेत. आता ह्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून आपण हे सुद्धा बारीक वाटून घेणार आहोत. एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. इथे पाण्याचा वापर जो आहे तो शक्यतो कमी करायचा आहे. खूप पातळ आपल्याला हे पीठ तयार करायचं नाही आहे. तर इथे बघा मी डाळ देखील मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ज्वारीच्या पिठामध्येच आपण हे काढून घेऊया. सर्व डाळ मी इथे काढून घेते आहे व्यवस्थित. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन ते तीन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये हवा निर्माण होईल आणि मग आपलं पीठ जे आहे ते चांगलं फुलून येईल. तर हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे पीठ तयार झालेलं आहे. झाकण ठेवूया आणि ह्याला रात्रभर आंबवण्यासाठी आपण ठेवून देऊया. तर आता उन्हाळा आहे त्यामुळे जास्त पीठ फुललं जातं, म्हणून खाली प्लेट ठेवा.
म्हणजे पीठ वाया जाणार नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, हे पीठ थोडा वेळ ठेवलं असतं तर उतू गेलं असतं, त्यामुळेच खाली आपल्याला अशी प्लेट ठेवायची आहे. आणि पीठ बघा मस्त असं फुलून आलेलं आहे, त्याला छान जाळी पडलेली आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. आता हवं तितकं पीठ मी इथे काढून घेते आणि बाकीचं पीठ जे आहे ते आपण झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. हे पीठ तुम्ही दुसऱ्या दिवशी पण वापरू शकता. तर आता या पिठामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, दोन ते तीन चमचे, कारण पीठ जाड आहे. आपल्याला हे डोश्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तवा मी इथे गरम करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी ओला नारळ घेतलेला आहे साधारण एक कप, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी कैरी मी इथे चिरून घेतलेली आहे. आता कैरीचा सीझन आहे त्यामुळे कैरीची आपण चटणी तयार करू. चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडेसे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे, दोन चमचे साखर घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे मी चणे घेतलेले आहेत सोललेले, त्याऐवजी तुम्ही डाळे पण वापरू शकता. थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरच्या भांड्यात घालून आपण ही चटणी मस्त अशी तयार करून घेणार आहोत. तर अगदी झटपट ही चटणी तयार होते. चटणी इथे तयार झालेली आहे, ह्याला फोडणी वगैरे देण्याची काहीच गरज नाही आहे. मस्त अशी चटपटीत चटणी आज आपली इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता तवा मस्त असा गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालूया. तेल घातल्यानंतर कांद्याने हे तेल आपल्याला व्यवस्थित तव्याला चोळून घ्यायचं आहे. कांद्याने असं तेल चोळल्यामुळे डोसा जो आहे तो तव्याला चिकटत नाही. आता इथे पीठ जे आहे ते चांगलं घोळून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि यानंतर दीड पळी पीठ मी तव्यामध्ये घातलेलं आहे. आता मस्त असा डोसा हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. पहा, अगदी हलक्या हाताने हा पसरवायचा की सुंदर पसरला जातो. अगदी मस्त हा डोसा आता इथे तयार झालेला आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर डोसा जो आहे तो आपल्याला मस्त असा क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. वरची बाजू सुकली की त्यावर मस्त असं तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही तूपही लावून घेऊ शकता, म्हणजे त्याला मस्त अशी शायनिंग पण येते. चला तर मग आता आपला डोसा जो आहे तो मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. ह्याला आपण त्याच्या कडा सोडवू आणि काढून घेऊ. अगदी सुंदर हे डोसे तयार होतात. यामध्ये आपण कुठेही तांदूळ किंवा पोह्यांचा वापर केलेला नाहीये, फक्त आपण ज्वारीचा वापर केलेला आहे. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी हा नाश्ता अगदी योग्य आहे. तसंच लहान मुलं जी आहेत ती ज्वारीची भाकरी खात नाहीत, मग त्यांना असा तुम्ही नाश्ता तयार करून देऊ शकता. ज्वारी आणि डाळ भिजवण्यासाठी फक्त पाच ते सात मिनिटं लागतील आणि त्यानंतर रात्री दळण्यासाठी दहा ते बारा मिनिटं लागतील. इतकाच आपल्याला वेळ द्यायचा आहे. बाकी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पिठामध्ये थोडंसं पाणी घाला आणि दुसऱ्या दिवशी नाश्ता आपला तयार होणार आहे. तर जास्त काही ह्यामध्ये मेहनत नाही आहे. आता असाच आपण हा दुसरा डोसा पण तयार करून घेतलेला आहे.
तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे डोसे तयार होतात. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा जेवणासाठी पण तयार करून घेऊ शकता, भाजीसोबत खाऊ शकता. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.